जत तालुक्याचे विकास पुरुष, बहुजनांचे कैवारी व आमचे लाडके आमदार गोपीचंद पडळकर शेठ, आपणास जन्मदिनाच्या मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री चिदानंद चौगुले, चेअरमन, सर्वसेवा सोसायटी वज्रवाड व चिदानंद चौगुले मित्रपरिवार, तालुका जत.
आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज.
ऐतिहासिक महत्त्व प्राप्त तलवारीला मेघडंबरीत स्थान देणं महत्त्वाचं, तर राष्ट्रीय शस्त्र दर्जाकरता विधानभवनात मागणी करणार आमदार संजय केळकर. सरदार महिपतराव पानसे यांनी युद्धकाळात लढाईच्या यशाकरता खंडोबा देवाला नवस केला आणि त्यांनी यश मिळवलं. त्या नवसापोटी वाहिलेल्या ऐतिहासिक प्राप्त तलवारीला मेघडंबरीचं स्थान अद्यापही प्राप्त न झाल्याची खंत व्यक्त करत आमदार संजय केळकर यांनी विजयादशमीचा मानकरी असलेल्या ऐतिहासिक महत्त्व प्राप्त तलवारीवरील राष्ट्रीय शस्त्राचा दर्जा मिळवून देण्याबाबत विधानभवनात आवाज उठवणार असल्याचं जेजुरी दर्शन प्रसंगी सांगितलंय. मुंबई ठाणे विभागातील आमदार संजय केळकर हे आंबळे येथील छत्रपती शिवाजी महाराज मेघडंबरी अर्पण सोहळ्यानंतर खंडोबा देवदर्शनाकरता आले होते. त्याप्रसंगी खंडोबाचं दर्शन घेत त्यांनी गडाची पाहणी केली. श्री मार्तंड देवस्थान ट्रस्टच्या वतीनं विश्वस्त ॲडव्होकेट विश्वास पानसे यांनी त्यांचे प्रतिमा देऊन स्वागत केले. यावेळी भाजपा मंडल शहर अध्यक्ष सचिन पेशवे, आमदार यांचे सहकारी विकास पाटील, सदस्य सचिन मोरे, आर एस एसचे कार्यकर्ते आणि देवस्थान पी आर ओ सागर गोडसे, जेजुरी ग्रामस्थ शैलेश राऊत, गुरव पुजारी सचिन गुरव, महेश शिंदे आदी पत्रकार मान्यवर उपस्थित होते. देवदर्शनानंतर ज्येष्ठ कारसेवक आणि जेजुरी देवस्थान मानकरी श्यामकाका पेशवे यांची त्यांच्या निवासस्थानी भेट घेतली असता पत्रकारांशी संवाद साधला.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.